तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये.
जरी आता मी एकटी नदीवर चाललेली असली तरी पण नदीवर आम्ही खूप मजा धमाल मस्ती केली आहे. अजून बऱ्याच वहिनी वेगवेगळ्या प्रकारच्या भेटलेल्या, वेगवेगळ्या गप्पा, त्याच्यामुळे तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यामुळे ना सगळ्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर झालं असं होतं, दोन दिवस पाण्याची तारंबळ झालेली, म्हणजे पाणी व्यवस्थित आलं नाही, त्याच्यामुळं मग कपडे धुवायला कधी कधी नदीवर जावं लागतं. म्हणजे सगळेच जातात असे नाही, पण नदीवर कपडे धुवायला छान वाटतं.
बराच वेळ झाला आईन सायली नदीवर गेलेले आहे कपडे धुवायला. तर घरात पण काम होतं, तर म्हटलं ते करून मग जाऊ, नाही तर परत नदीवर ना आलं ना कपडे घेऊन काम नाही होत. इथं बघा पाणी पण कसं मस्त वाहतंय, पण घरी पाण्याची जरा कमतरता आहे, त्यामुळं मी चालले एकटीच नदीवर. आता ह्या गेल्यात खऱ्या, पण अजून तरी काही दिसत नाही. मी अर्ध्या वाट्यात आलेली आहे. त्यात एक पेरू भेटला, म्हटलं त्याने मला आवाज दिला, मग म्हटलं तुला पण खाऊन टाकते आता, मस्त गोड आहे.
तर पेरू खात खात मी चालली आहे नदीवर. पण इथं भात बघा सगळे असे निसावलेले होते आणि मस्त हिरवगार निसर्ग, सुंदर वातावरण, पक्ष्यांचा किलबिलाट, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी असतात इथं. पण जेव्हा व्हिडिओ काढायचा म्हटलं त्यावेळेस कुठं गायब होतात काय माहिती नाही, त्याच्यामुळे आले नदीवर. तर काही लोक मासेमारी करत होती इकडं, आई आणि सायली, त्यांचं अर्ध धुणं झालेलं, बाकीचं धुणं धुणं त्यांचं चालूच होतं. तितक्यात नणंद आणि भाऊजाईचं त्रिकूट नदीवर दाखल झालेलं.
का
मग हे असं नदीवर भांडी घेऊन झाल्या गेल्या धुवायला.
अगं काय नंद ननंद पण नाही पुरली का तुम्हाला?
बघ आता तू
तेच म्हणले.
आता त्या आल्या दुष्काळ पडतो, त्याला काय करायचं?
आई तर खाल्लं म्हणले चला आता जिरवायला.
दुष्काळ घेऊन काय करावं हा आता खाल्लंय लय म्हणलं चला जिरवाय उशा तिथे.
अगं आई तर नाही खाऊन द्यायची आपण सांगते.
मग काम केली पाहिजे ना नंदांची पण.
नको का नंदांच्या तब्येती नाही तुम्हाला सोमवत मला वाटतं.
तर धुण्याबरोबरच ह्या वहिनींनी भांडी पण नदीला घासायला आणलेली, कारण पाण्याची कमतरता. मग आता एक एक भांडं काढायला लागेल म्हणून वहिनींनी सगळी भांडीच ओतून दिली नदीवर. तिकडून बघा कसा आवाज आला.
तुमचे तुमचे माऊली सासूची.
येते येते तिकडे येते.
तर इंस्टाग्रामवर व्हायरल झालेला मंदा मावशींचा तिकडनं आवाज आला, का त्यांचाच काही व्हिडिओ काढते, माझा पण व्हिडिओ काढायला इकडे ये. मग मी तिकडनं इकडं आले. तर हे एक आजोबा होते, ते मस्तपैकी खेकड्याला बांधून गळाला मस्तपैकी मासेमारी करत होते. पण आता मासा लागेच तर उशीर लागतो, त्याच्यामुळं म्हटलं बाकीचा व्हिडिओ काढून घ्यावा.
हा ना दम बघ दम. हा आराव का अशीच बघ डोक्या पदार बिदार नाही अशी सोडशील नाही शूटिंग कुठं तू.
घ्या ना मग डोक्यावर पदर.
मग
हा घ्या, तुम्ही पण घ्या.
मी साडी पार खाली सोडीन तर बघ अशी.
हा मग बेचान ना.
भजी तर भिजले तर धुवायला चाले, भिजायला चाले, शूटिंग काढायची म्हणलं मग.
बरं बरं काढली बघा.
हा ते बाबांची पण काढ.
तर बाबांचं मासाला ट्रॅप म्हणजे गळ लावणं चालू होतं. तर इकडे ह्या ज्या आत्या आहे ना त्यांना वाटलं मी फोटोज काढतीये, त्याच्यामुळे त्या उभ्या राहिल्या. मग त्यांना म्हटलं मी व्हिडिओ काढते, तुम्ही काम करता करता मी तुमचा व्हिडिओ काढते. मग त्या लागल्या कपडे धुवायला, मग त्यांचं थोडंसं शूट केलं. तर इथं मासा यायची वाट पाहत राहिले, पण मासा काही आला नाही. त्याच्यामुळं सासूबाईंचं आणि सायलीचं पण उरकत आलेलं, त्याच्यामुळे त्यांनी आवाज दिला. मग मी चालली आहे तिकडं.
वरची पण असेल खालची पण असेल.
रात्रीची रात्रीची सकाळची नाश्त्याची पार्टी झालेली रात्री.
रात्रीची पार्टी झालेली आहे. मोडला वाटतं उपास.
पार्टी सोडला. पार्टी एवढी जोरात झाली का नद्या मांड्या आणायला लागली.
<laughs>
मग आणखी काय झाली बाप
सगळं झालंय म्हणायचं.
उपास सोडले.
सगळे श्रावणातले.
श्रावणातले नाही का बाई? आपल्या तर नवरात्राचे, आपले नवरात्राचे उभे भरले धुते.
तुम्ही नदीवाल्या बादलीने पाणी घेताय.
ते आता भांडी घासत होत्या.
पावऱ्याच नाही आता पहिल्यासारखे.
अहो पण विहिरीला पावऱ्या ना, नदीला कशाला पावऱ्या पाहिजे?
नदीला पण पाहिजे ना बाई. आता हे काढायचं पाणी कसं काढायचं सांग बरं.
अगं किती खोल आहे खाली बघ, तू उतर, तू उतर खाली.
नको, आमच्या आई उतरल्या होत्या. <laughs>
अगं नाही खाली एवढं पाणी. चला
बाय बाय करा आता, चला सगळ्यांनी.
Bye bye.
मग आता मी निघाली आहे घरी. मग काय केलं, सासूबाईंनी सायलीच्या डोक्यावर पातेलं उचलून दिलं.
बजरंग बली की.
तर थोडीशी मस्ती मजा करून मी निघाली आहे घरी. तर सासूबाईंनी माझ्या पण डोक्यावर मोठी जबाबदारी दिली. मोठी जबाबदारी यासाठी म्हणते कारण की ओलं धुणं घरून टेपाणीवर घेऊन जाणं म्हणजे खरंच मोठी जबाबदारी असते. एकामागे एक आम्ही तिघेही निघालो आहोत घरी. मग म्हटलं थोडीशी मस्ती करावी.
ओ वहिनी, आमचे काय कपडे राहिले असेल तर घेऊन या. नको नको, जड झालंय. नको नको, जड झालंय. हे बघ आमची पातेली कपडे, केवढं धुणं आहे.
आमच्या घरी पाणी नाही आलं म्हणून धुवायला आलोय म्हणा आम्ही.
तर इथेच ना पक्के हेलिकॉप्टर म्हणजे मस्तपैकी उडत होते. हेलिकॉप्टर विमान काय म्हणतात ते उडत होते, पण ते काही व्हिडिओमध्ये दिसत नाही आहेत. पण जरा जास्त प्रमाण होतं म्हणून त्यांचा व्हिडिओ काढला तर ते व्हिडिओमधनं गायबच झाले, म्हणजे दिसत नाही आहे. मग त्यांना इग्नोर करून फायनली आम्ही आलो आहोत घरी.
तर तुम्हाला आजचा आपला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.